तर सगळे म्हणत होते की खूप जंगलामध्ये घर आहे, आजूबाजूला घरं आहेत का नाहीत. तर हा आहे नेकनूर. नेकनूरपासून हा रोड जातो मधून बीडला आणि बीडच्या अलीकडे बऱ्याच गावांमधून जातो. जसं की काय म्हणतात इमनपूर आलं, नंतर वांगी, असे एक दोन गावं आहेत वाटतं वाटामध्ये, म्हणजे थोडे बाजूला बाजूला या रोडपासून असे जातात. तर नेकनूरपासून एक दोन दोन दीड ते दीड मिनटाच्या अंतरावरती हा रोड आहे आणि हा रोड असा जातो आणि ह्या रोडला चिटकूनच आपला प्लॉट आहे. तर तुम्हाला सगळ्यांना बघायचं आहे की आजूबाजूला कोणाचे घरं आहेत का नाही. तर हे बघा, हे स्टार्टिंग आहे. तर इकडं काही प्रॉपर घरं नाहीत, पण इकडं या साईडला बरेच घरं आहेत असे लांब लांब, आपापल्या शेतामध्ये किंवा आपापल्या जाग्यावरती असे घरं येतं. एवढे दाट नाही आहेत, पण एक वस्ती टाईप असतं का खेड्यामध्ये, सेम तसंच आहे, वस्तीसारखं आहे. राईट लेफ्ट साईडला बघू शकता, इथे एक दुकान आहे, किराणा दुकान आहे. आणि इथे समोरच याच्या जे राईट लेफ्ट साईड आहे का, तर लेफ्ट साईडला तसंच खाली खूप गेल्यानंतर माझ्या मम्मीचं आणि त्यांचं घर आहे, पण बरंच लांब आहे, म्हणजे तिथून 10 मिनिट लागतात चलत जायला, 10-15 मिनिट, 15 मिनिट धरून चलूया आपण. आणि हे बघू शकता, तर इथे असा रोड आहे आणि इकडल्या साईडला घर आहेत, इकडल्या साईडला घरं नाही आहेत, आजूबाजूला कुठंच घर नाही आहे. हे एक नवीन घर बनतं आहे, बाकी समोरच्या साईडला ते जवळच आहे, काय अर्ध्या 2 20-30 सेकंदच्या डिस्टन्सवर आहे. आणि इथं आमच्या प्लॉटच्या बाजूला बघू शकता तुम्ही शेत आहे आणि इकडल्या साईडला पण शेत आहे, कोणाचंच घर नाही आहे आजूबाजूला. तिकडे बनायला सुरू आहे, तिथं आणखी राहायला वगैरे नाही आलेलं कोणी. आणि मग त्याच्या पलीकडं त्याच्या मागच्या साईडने बरेच घरं आहेत. तर इकडं आम्ही आलो होतो, तर इकडं पप्पा पाणी मारत होते. इकडं राईट साईडला काहीतरी बनतंय, शेडसारखं आहे, पण तिथं राहत नाही कोणी, फक्त ते बनवून ठेवलेलं आहे, तर ते पूर्ण पण नाही झालं, ते बघू शकता तुम्ही तिकडे. तर बाकी आजूबाजूला कोणाचं घर नाही आणि आम्हाला असंच निवांत राहायला आवडतं. आणि इथं आम्ही माहिती आहे तुम्हाला बाजाराच्या साईडला ते पूर्ण मेन रोड आहे, रेंटने राहतो आहे. तिथं खूप खूप गाड्यांचा आणि त्या आवाजाने खूप एवढा ताण होतो आहे. तर तिथं पण आम्ही घर मागं एकदम बांधायला लागलो, जेणेकरून गाड्या रोडवरच्या गाड्यांचा त्रास नाही होणार. आणि रोडवरून गाड्या एवढ्या नाहीत जात त्या साईडने, म्हणजे नाही का एवढा मेन रोड नाही आहे, म्हणजे जातात कंटिन्यू. आता बरेच गाव आहेत, कळसंबर आहे, भंडारवाडी वगैरे, म्हणजे बरेच. तो जो तिथून रोड जातो का त्या रोडनी नाही म्हणलं तरी 10 नाही पण 6-7 तरी गावं असतील. आनंदवाडी, भंडारवाडी, कळसंबर हे असे गाव आहेत तिकडं पुढे इमनपूर. तर ते या साईडला नेकनूरला वगैरे रविवारी खूप गर्दी असते, बाकी एरिवारी एवढ्या गाड्या नसतात, ज्या कामानिमित्त जाते तेच असतं. आल्यानंतर मी प्लॉटवरून आले, शिव आणि त्याचे पप्पा खेळत होते. मी इकडं भांडे फक्त धुवून ठेवले होते, घासायचे बाकी होते. नंतर इकडं चव्हाण साहेबासाठी भाजी बनवायला लागले होते आणि मी राईस आणि भाजी खाणार होते, चपाती नव्हती खाणार. चपाती सोडूनच द्यायची आता मला रात्रीची. तर उद्यापासून तर मी डाएट करणार होते, म्हणजे आजपासून. हा का रात्रीचा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर चव्हाण साहेब जेवले, मी जेवले, मी भांडे घासून ठेवले, किचन वाटा साफ केला, त्याच्यानंतर जिरा पाणी.